यशोधरानगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सोमवारी रात्री 12:30च्या दरम्यान एक घटना घडली होती. हमलोग विलाच्या शेजारी एक गॅरेज आहे टू व्हीलर दुरुस्तीचं. सय्यद शाहरुख यांचे ते गॅरेज आहे. त्यांच्या गॅरेजमध्ये ज्या दुरुस्तीला बाईक आल्या होत्या त्या बाईकला पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला होता यातील आरोपींनी. तर त्याचा आपण आरोपींना गुप्त बातमीदारामार्फत माहिती काढून आरोपींना पकडण्यात यश आलेलं आहे. त्यासाठी आपले DB पथकाचे गणेश गुप्ता व त्यांच्या टीमने मदतीने आपण आरोपी आणलेले आहेत. तर त्यामध्ये टोटल 5 आरोपी आहेत, त्यांना आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील कारवाई चालू आहे. त्यामध्ये 5 आरोपीपैकी 3 आरोपी जे आहेत ते मेजर म्हणजे 18 वर्षापेक्षा जास्त वय असलेले आरोपी आहेत आणि बाकीचे जे 2 आहेत ते विधी संघर्षग्रस्त बालक आहेत. तर ते 3 मध्ये मोहम्मद नूर अन्सारी, शेख अनवर असलम, मोहम्मद इस्माईल अन्सारी असे तिघ जण आरोपी आहेत. यामध्ये गॅरेज मालक जो शाहरुख सय्यद व यातील <clears throat> आरोपी शेख अनवर यांचा यापूर्वी एकाच परिसरात राहणं आहे आणि यापूर्वी किरकोळ कारणावरून भांडण झालं होतं 1-1.5 महिन्यापूर्वी. त्याचा राग मनात ठेवून यातील आरोपींनी ही सदरची घटना केलेली आहे.
क्या आपके चेहरे पर आ गई है असमय झुर्रियाँ, त्वचा पर काले दाग या फिर ऑर्थोराइट्स प्रॉब्लम जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना और असमय बालों का सफ़ेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी और इन सभी प्रॉब्लम से आप हो गए हैं बेहद परेशान? तो अब से आपको इन सभी से मुक्त करने के लिए और सभी परेशानियों पर पक्का और सफल आयुर्वेदिक उपचार का लाभ उठाने के लिए काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल लाया है समस्याओं पर निवारण। आज ही आइए नागपुर के सबसे अच्छे हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा इन सभी समस्याओं का निवारण। हमारा पता काले आयुर्वेदिक piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, नागपुर। संपर्क करें 7558387070 या फिर 9423105824।